इयत्ता तिसरी, पाठ दुसरा, वासाची किंमत.
कुंदापूरजवळच्या उंबराच्या वाडीत शिवानी राहायची. 8-9 वर्षाची शिवानी होती भारी चतुर. शाळा, घर, शेत व बाजार येथील मुले माणसे सगळेच तिच्यावर खुश असायची. रविवारी कुंदापूरचा आठवडी बाजार भरायचा. शेतातील भाजी विकायला शिवानीचे आईबाबा जायचे. सुट्टीमुळे सोबत शिवानीही जायची. हिशेबात मदत करायची आणि अधूनमधून बाजारात चक्कर मारायची. भजी किंवा भेळ खाणे हा तिचा आवडता उद्योग. एका रविवारी अशीच फिरत फिरत शिवानी बाजारातल्या मिठाईच्या दुकानापाशी आली होती. हलवाई तिच्याकडे पाहत होता. तो गल्ल्यावरून उठून शिवानीकडे आला.
ए मुली, चल पैसे काढ.
कसले पैसे?
मगापासून माझ्या मिठाईचा वास घेतीयस, त्याचे पैसे.
अहो, पण मिठाईचा वास तर येणारच ना, म्हणून के वासाचे पैसे द्यायचे?
काय माणूस आहे हा, नेहमी असंच काहीतरी विचित्र वागतो. वासाचे पैसे, खुळाच दिसतोय.
ठीक आहे, थांबा, मी पैसे घेऊन येते.
गर्दीकून वाट काढत ती आईबाबांकडे गेली.
आई, भाजी विकून आलेल्या चिल्लर पैशांची थैली दे ग मला.
पाशी आल्या. हातातली चिल्लरची पिशवी शिवानीने वाजवली. एकदा, दोनदा, तीनदा खुळखुळ आवाज झाला. गर्दीतले लोक शांत होऊन ऐकत.
मिळाले पैसे.
कसले पैसे आणि कुठे मिळाले?
हो, तुमच्याकडून मी काय घेतलं? मिठाईचा वास. मग त्याची किंमत काय असणार? पैशांचा आवाज. बरोबर की नाही?
बरोबर.
आता हलवायाचा चेहरा पाहण्यासारखा झाला होता. शिवानी मात्र ऐटीत पैशांची पिशवी घेऊन आईसोबत निघाली.